अनंत चतुर्दशी दिवशीचे महत्त्व, कथा, माहिती. भाद्रपद चतुर्दशीला अनंत चतुर्दशी म्हणतात. या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची पूजा करतात. या अनंताचे व्रत करतात. हे काम्य व्रत असून याचा कालावधी चौदा वर्षाचा आहे. आपल्यावर आलेले संकट दूर व्हावे व आपल्याला पुन्हा वैभव प्राप्त व्हावे म्हणून सतत चौदा वर्षे चौदा गाठी असलेले रेशमी दोरा अनंत मानून त्याची पूजा करून हे व्रत पूर्ण करतात. हे व्रत सार्वत्रिक नाही. कोणी उपदेशिल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास हे व्रत घेतात व मग ते कुळात चालू राहते. पांडवांना द्यूतात हरवल्यानंतर बारा वर्षे वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. पुढे या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा श्री भगवान कृष्णाने उपदेश केला, अशी आख्यायिका आहे. याची पूजा कशी करतात, त्याचे स्वरूप काय आहे ते आपण पाहूया. चौरंगावर सर्वतोभद्र मंडल काढतात. त्यावर पूर्णपात्र ठेवून अष्टदल काढतात. त्यावर सात फणांचा दर्भाच्या अंकुराने युक्त शेषनाग ठेवून त्याच्या पुढे हळदीने रंगविलेला चौदा गाठीचा दोरा ठेवतात. कुंभाला वस्त्राचे वेष्टन करतात. कुंभातील जळाला यमुना म्हणतात व शेष व यमुना यांची पूजा झाल्यावर विष्णूची सोळा उपचारांनी पूजा करतात. अंगपूजा, आवरणपूजा, नामपूजा अशा आणखी अंगभूत पूजा यामध्ये असतात. पुष्पांजली झाल्यावर अर्घ्य देतात. नंतर दोरकांची प्रार्थना करून चौदा गाठीचा दोरा हातात किंवा गळ्यात बांधतात. जुन्या दोऱ्यांचे विसर्जन करतात. वडे आणि घारगे यांचे वाण देतात आणि व्रतदेवतांचे विसर्जन करतात. या व्रतात सर्पपूजेचे अवशेष दिसतात असे मानले जाते. प्राचीन नागपूजक लोक वैष्णव धर्मात आल्यावर ही पूजा व्रतरूपात आली असावी असे असा संकेत मानला जातो. तसेच पुष्कळ ठिकाणी या दिवशी गणपती विसर्जन हा उत्सव साजरा केला जातो. दहा दिवस आनंदाने सोबत राहिलेल्या गणरायाला मानासह योग्य उत्तरपूजा करून विधिवत सागर, नदी, सरोवर व शेतजमीन यात विसर्जित केले जाते. पुढच्या वर्षी परत येऊन असाच आनंद आमच्या आयुष्यात निर्माण करावा, आमच्यावर कृपा करून आमच्या विघ्नाचा नाश करा अशी प्रार्थना केली जाते.
श्री गणेश पूजनाच्या दिवशी सांगता पूजा म्हणून सत्यनारायण पूजन केले जाते. तसेच या दिवशी सायंकाळी अनंत म्हणजे भगवान विष्णू यांचे सत्यनारायण पूजन घालून पूजा केली जाते. स्वतःच्या कर्माचा गर्व झालेल्या कौंडिण्य ऋषीप्रमाणे आम्हाला दारिद्र्य, मनस्ताप, अपमान, निंदा, लाचारी येऊ नये. आमच्यात सदैव तुझ्या उपकाराची जाणीव, तुझ्या अस्तित्वाचे स्मरण आणि कृतज्ञता असू दे. आम्हाला तुझी प्राप्ती होऊ दे. अनंत विश्वाला सामावून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा जो स्वामी आहे त्याच्याच हातात आमची दोरी आहे हे भान असणे व त्यानुसार आपण कृती, विचार, आचार, स्वभावावर अंकुश असणे व त्या प्र परमश्रेष्ठ प्रजापालक भगवान विष्णूचे व त्यांचेच अवतार असलेल्या परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचे सतत स्मरण, चिंतन, नामस्मरण चित्ती असू दे द्यावे हे सांगणारा हा उत्सव आहे. या दिवशी अनंत रूपात अनंत नामाने प्रसिद्ध असलेले भगवान विष्णूचे एक हजार एक तुलसीपत्र वाहून पूजा केली जाते. तुलसीसारखे पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यात निर्माण होऊ दे. आम्हीही तुला प्रिय असू दे व तुझ्या चरणात, हृदयात आम्हाला तिच्यासारखे स्थान प्राप्त होऊ दे, हेच हे व्रत सांगत असते. गतवैभव, गतमान, मनशांती मिळवून देण्याचे हे भगवान विष्णू.